नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे.
तो अंदर नो आता जिथं.
चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज रात्रीचा व्हिडिओ बनवाय मागचं कारण म्हणजे मला जस्ट मयूरभाऊ वेळे यांचा कॉल आला होता की उद्या सकाळी अकरा वाजता त्यांची काठेवाडी शेळ्यांची गाडी गुजरातवरनं चाळीसगावला येणार आहे. म्हणजे भावनगर जंगलचा माल त्यांनी पूर्णपणे खरेदी झालेली आहे. जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी शेळ्या गाभण आहे, पहिल्या आणि दुसऱ्या वेताच्या सर्व शेळ्या आहे. मित्रांनो, सर ह्या सर्व शेळ्या ज्या आहे वेल्यानंतर दोन तीन चार पिल्लं देण्याची यांची क्षमता आहे आणि <clears throat> पिल्लांना दूध पाजून देखील दीड ते दोन लिटर दूध देण्याची यांची क्षमता आहे. मित्रांनो, परवाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की गाडी ही बावीस तारखेला येणार आहे, पण तसं नाही. आज गाडीचं माप पूर्ण झालं, त्यामुळे मयूर भाऊंचा फोन आला, आम्ही आजच निघणार आहोत. उद्या एकवीस तारीख बुधवारी गाडी मार्क पोचेल. बऱ्याच ग्राहक माझे मागील पंधरा ते वीस दिवसापासून फॉलोअप घेत होते, त्यांच्यासाठी मी व्हिडिओ लाईव्ह बनवत आहे. गाडी येणार आहे म्हणून तुम्ही मयूर भाऊला लगेच कॉल करून घ्या. आत्ता कॉल करा किंवा मेसेज टाकून ठेवा. सकाळी ज्यांना माल खरेदी करायचा आहे त्यांनी लवकर निघा, जेणेकरून आणि विशेष म्हणजे गाडीतला माल लाईव्ह तुम्हाला तुमच्या हाताने माल निवडायचा आणि खरेदी करायचा. <coughs> खरेदी करतेवेळी काळजी घ्या की प्राईज वगैरे परफेक्ट ठरवा, माल चॉईस करा, माल प्रॉपर बघून घ्या. मयूर भाऊ वेळे यांच्या यांच्या सर्व शेळ्या या टॉप क्वालिटीच्या आहे. मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. टॉप क्वालिटीच्या असल्या कारणाने त्यात का एकही काडी मात्रही शंका नाही.
इने आगर तगड.
मित्रांनो, बऱ्याच ही काठीवाडी शेळी ही अशी आहे, याचा फायदा असा आहे की ही श-, श-, बंदिस्त शेळी पालनामध्ये सहजरित्या सामावून घेते, स्वतःला सहजरित्या ॲडजस्ट होते आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्याही वातावरणामध्ये ही शेळी ॲडजस्ट होते. मित्रांनो, ही शेळी शांत स्वभावाची असल्या कारणाने एकटा माणूस पन्नास ते सत्तर शेळ्या आरामात चारून आणू शकतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच